मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. आयुष्यामध्ये पद, पैसा, प्रतिष्ठेपेक्षा सुद्धा भाषण कलेला किती महत्व आहे. आज तुम्ही सामाजिक, राजकीय, व्यावसायिक, शैक्षणिक, औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करताय आणि या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण खूप मेहनत घेतोय. प्रचंड प्रकारे त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी अनेक प्रकारच्या युक्त्या, अनेक प्रकारच्या तर्क वितर्क लावतोय. तरीसुद्धा अनेक लोकांच्या बाबतीमध्ये काय घटना घडतात तुम्ही स्वतः अनुभवा किंवा समाजामध्ये अनुभव बघा. अनेक व्यक्तिमत्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना विविध स्वरूपाचे अनेक कार्यक्रम राबवत असतात. कार्यक्रमासाठी लाखो रुपयाचा खर्च करतात, त्याच्या जाहिराती मोठ्या करतात किंवा समाजामध्ये अनेक लोक लोकांची सेवा मोठ्या प्रमाणामध्ये करतात. लोकांच्या प्रत्येक कामामध्ये सहभागी असणं, प्रत्येक सुखदुःखामध्ये सहभागी असणं, मनापासून लोकांची कामं करणं, अशा अनेक लोक धडपडतात, खूप लोक प्रयत्न करतात. पण बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये याच घटना घडतात की अनेकांकडे पद, पैसा, प्रतिष्ठा असून सुद्धा केवळ भाषण नावाचं कौशल्य बोलता न आल्यामुळं बऱ्याच वेळा काय होतं की अनेक मोठे मोठे कार्यक्रम आपण स्वतः आयोजित केले करतो, अनेक मोठ्या मोठ्या कार्यक्रमाच्या जाहिराती आपण करतो आणि एखादा साधासा व्यक्ती येतो आणि सगळं श्रेय हे तुमचं घेऊन जातो आणि बघता बघता तो इतका मोठा होतो की त्याला आपल्याला नमस्कार घालावा लागतो. हे तुम्ही पाहिले, अनुभवले आणि समाजाच्या मध्ये आता हे घडत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मग तुम्ही तुमच्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये असाल किंवा राजकारणामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये असाल, तुम्ही केलेल्या कामाचं श्रेय जर तुम्हाला मिळायचं असेल तर तुम्हाला संभाषण नावाचं कौशल्य अवगत करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, संभाषण नावाचं कौशल्य फक्त एखाद्या व्यासपीठावरती जाऊन बोलावं याच्यासाठी अवगत करणं नाहीये. तर तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल, तुम्ही एखाद्या शैक्षणिक संस्थेमध्ये काम करत असाल, तुम्ही पेशाने कुठले तरी एखादे व्यावसायिक असाल, त्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याकडे काम करणारे व्यक्तिमत्व असतील किंवा आपला व्यवसाय असेल तो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या व्यवसायाचं विश्लेषण करण्यासाठी, आपल्याकडे काम करणाऱ्या कामगारांना ते व्यवसायाचं मार्गदर्शन करण्यासाठी किंवा तुम्हाला ज्या वेळेस एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाला एक व्यावसायिक, एक उद्योजक या नात्यानं बोलवलं जातं, त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या अनुभव लोकांसमोर शेअर करण्यासाठी तुमच्याकडे हे कौशल्य असणं अत्यंत गरजेचं आहे. पण अनेकांच्या आयुष्यामध्ये याच घटना घडतात की अनेक लोक आयुष्यामध्ये फक्त विचार करण्यामध्ये आपलं आयुष्य घालवतात. तुम्ही स्वतः अनुभवा किंवा समाजामधल्या तुम्ही अनेक लोकांचा विचार ऐकले असतील किंवा अनुभवले असतील की अनेक लोक आयुष्यामध्ये फक्त विचार करत राहिली पण त्यांनी कृती मात्र केली नाहीये. तुम्ही सुद्धा कदाचित संभाषण नावाचं कौशल्य शिकण्यासाठी खूप दिवसापासून विचार करत असाल, खूप दिवसापासून तुम्ही अनेकांच्या जाहिराती पाहता, अनेक लोकांना तुम्ही त्यांच्या लिंकला क्लिक करता, अनेकांचे वेबिनार अटेंड करता, अनेकांना तुम्ही यूट्यूब, गुगल, फेसबुक या ठिकाणी सर्च करता, पण फक्त आपण सर्च करतो, कृती मात्र करत नाही. आणि म्हणून आज आपण ज्या ठिकाणी आहोत त्याच ठिकाणी आहे. जर आयुष्यामध्ये खरंच आपल्याला पुढची पायरी गाठायची असेल, जर खरंच आयुष्यामध्ये तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तुमचं व्यक्तिमत्व तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, समाजामध्ये जर प्रस्थापित करायचं आहे, तर तुम्हाला ही कला शिकणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, नक्की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये भाषण नावाची कला आत्मसात करून एक स्वतःचं व्यक्तिमत्व समाजापुढं आणा. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. नमस्कार.